नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. 12च्या election special बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आदित्य ठाकरे यांच्या वरळी मतदारसंघात पैसे वाटपाचा आरोप करण्यात आलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 129चे उमेदवार हेमांगी वरळीकर यांच्या पतीनं पैसे वाटल्याचा आरोप Shivsena आणि अपक्ष उमेदवारानं केलाय. ठाकरेंच्या सेनेचे हरीश वरळीकर बैठकीच्या नावाखाली महिलांना बोलवून पैसे वाटत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी भाजप आणि MIM युतीवरून एक्स हँडलवर भाष्य केलंय. भाजपच्या माजी नगराध्यक्षांच्या मुलाला नगरसेवक करण्यासाठी थेट MIMच्या पाचही नगरसेवकांनी भाजपच्या खांद्याला खांदा लावलाय. राष्ट्रभक्तीचा नवा अध्याय लिहिणाऱ्या या फेव्हीकॉल युतीसाठी अभिनंदन असं म्हणत दानवेंनी भाजपसह फडणवीसांना टोला लगावलाय. काल महायुतीची अर्धी भरलेली आणि अर्धी रिकामी सभा पार पडली अशी टीका मनसेच्या संदीप देशपांडेंनी केली आहे. अदानीला बोलल्यावर भाजपला का मिरच्या झोंबल्या? आम्ही कोणत्याही उद्योगपतीच्या विरोधात नाही, पण सगळं एकालाच का, असा सवाल संदीप देशपांडेंनी केलाय. आम आदमी पक्षाच्या उमेदवारांसाठी दिल्लीवरून आम आदमी पक्षाचे नेते मुंबईत दाखल झालेत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. कोविडमध्ये मोफत रुग्णांची सेवा करणारे डॉक्टर योगेश भालेराव आम आदमी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. आज त्यांच्या प्रचार फेरीमध्ये आम आदमी पक्षाचे नेते आमदार अमानतुल्लाह खान सहभागी झाले होते. त्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय. प्रतिज्ञापत्रात गुन्ह्याची माहिती लपवली असा आरोप करत सोमवारी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास न्यायालयानं नकार दिलाय. प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि रावणाचं काम करायचं अशी खोचक टीका प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी भाजपवर केली आहे. जय श्रीराम म्हटलं की मतं मिळतात, किती दिवस हे चालणार? प्रभू रामचंद्रांचा धनुष्यबाण तुमच्या छाताडात घातल्याशिवाय राहणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. प्रहारचे नेते बच्चू कडूंनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केलेत. लवकरच मंत्री बावनकुळेंचं प्रकरण बाहेर काढू, बावनकुळेंच्या खाणी किती आणि किती ट्रक चालतात याची माहिती काढा असं बच्चू कडूंनी म्हटलंय. 16 तारखेनंतर बावनकुळेंच्या संदर्भातील पुरावे जाहीर करू असा इशाराही बच्चू कडू यांनी दिलाय. संपूर्ण भारतातील भ्रष्टाचारी भाजपत आहेत, ते स्वतःच्या फायद्यासाठी गेलेत की भाजपला त्यांच्याकडून माल काढायचा आहे म्हणून घेतलंय असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय जाधव यांनी अनेक बड्या नेत्यांवर टीका केली आहे. सगळे भ्रष्टाचारी तुमच्या पक्षात आहेत आणि तुम्ही निघालात भ्रष्टाचारमुक्त भारत करायला असा टोलाही त्यांनी लगावलाय. राज्यातील महापालिका भ्रष्टाचाराचे अड्डे आणि कुरण झालेत असं विधान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी मंत्री जयंत पाटील यांनी केलं आहे. महापालिकेमध्ये पारदर्शक कारभार व्हायचा असेल तर सामान्य कार्यकर्त्यांना संधी द्यावी. प्रचंड पैसा खर्च करून निवडून येण्याचा लोक प्रयत्न करतायत, त्यांचा पैसा कष्टाचा नाही हे जनतेनं लक्षात घ्यावं असं मत देखील जयंत पाटलांनी व्यक्त केलंय. मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 45 आणि raj thackeray ंच्या मनसेला 20 जागा मिळतील, पुढे गाडी बंद असं भाकीत शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी व्यक्त केलंय. सांगलीत बोलत असताना चंद्रकांत पाटलांनी हे वक्तव्य केलंय.
जयंत पाटलांना इतरांचे महापौर होणार ही सांगण्याची वेळ आली, अशी खोचक टीका मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. मुंबईत त्यांच्या पक्षाला 11 जागा मिळाल्यात आणि ते म्हणतात मुंबईत त्यांचा महापौर होणार, असा टोलाही त्यांनी लगावलाय. सांगलीमध्ये भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ पार पडलेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. ना तुझ्या औरंग्याला ना तुझ्या टिप्याला जमलं, तू किस खेत की मुली, असं म्हणत मंत्री नितेश राणेंनी ओवेसींवर हल्लाबोल केलाय. तुझ्यासारखे 56 आम्ही खिशात घेऊन फिरतो, असं देखील मंत्री नितेश राणे म्हणाले. आबरे यांनी केलाय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आहार या संस्थेनं पुढाकार घेतलाय. 15 जानेवारीला मतदान केलेल्या मतदारांना आहार संघटनेशी संलग्न असलेल्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये विशिष्ट सवलत देण्यात येणार आहे. नागरिकांमध्ये मतदानाबाबतची जनजागृती करण्यासाठी हा उपक्रम राबवत आहोत, अशी माहिती आहार संघटनेचे अध्यक्ष विजय शेट्टींनी दिली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.